पुढली बातमी पाहूयात. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती sharad pawar, ajit pawar यांच्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये शड्डू त्यांनी ठोकलाय. आज पिंपरी चिंचवड शहरात शरद पवारांचा मेळावा होतोय. दुपारी 4 वाजता या मेळाव्याला सुरुवात होईल. शरद पवारांच्या मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात येते. पिंपरी चिंचवड शहरामधील अजित पवारांचे खंदे शिलेदार शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि 20 पेक्षा अधिक माजी नगरसेवकांना पुन्हा आपल्या पक्षात घेऊन शरद पवारांनी आपले पुतणे अजित पवार यांना जोरदार धक्का दिलाय. मात्र एवढ्यावरच थांबतील तर पवार कसले? पक्षफुटीनंतर अजित पवारांना लक्ष्य करणं टाळणाऱ्या पवारांनी आता थेट अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये शड्डू ठोकलाय.
कोणीही प्रवेश करणार नाही आणि तशी बातमी आमच्यापर्यंत अजून तरी नाही आणि ती शक्यताही खूप कमी आहे. आणि दुसरं राहिलं, आम्ही महायुती म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात एकत्रितरित्या काम करतोय, आपल्याला ते दिसतंय. विविध चांगल्या चांगल्या योजना आत्ता आणतोय, त्या योजनांचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसतोय. पण उद्याचा होणारा मेळावा हा वैयक्तिक आहे, तिथंही महाविकास आघाडी ही विस्कटलेली दिसते. एकत्रित मेळावा घेण्याचं त्यांचं अजूनही ठरत नाही आहे. त्यामुळे महायुती ही एकदम पक्की आहे, तशी महाविकास आघाडी विस्कटलेली आपल्याला दिसते.